बरेच जण मला औषधं विचारतात की बाबा ह्याच्यावर काय घेऊ, त्याच्यावर काय घेऊ. इवन मी आता व्हिडिओ टाकला की त्याच्या कॉमेंट्समध्ये सुद्धा ह्याच्यावर औषध सांगा वगैरे असे लोक विचारतात. त्यांचं बरोबर आहे, म्हणजे चुकीचं काही नाही आहे. त्यांना अपेक्षा असते की बाबा ठीक आहे, ह्या प्रॉब्लेम आहे तर ह्याच्यावर औषध काय घ्यावं, हे अगदी बरोबर आहे. पण आयुर्वेदामध्ये स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम ही कल्पना सांगितलेली आहे. म्हणजे जो मनुष्य उत्तम प्रकृतीचा आहे त्याची प्रकृती उत्तम कशी राहावी ह्याकरता काही औषधी पण सुचवलेले आहेत. आणि सर्वसामान्यपणे जे किरकोळ किरकोळ आजार होतात किंवा आजारांची जी सुरुवात होते ती आजारांची सुरुवात तुम्ही सुरुवातीलाच जर थांबवली काही औषधीच्या मदताने मदतीनं. आता ही औषधी म्हणजे साधी आहेत. आत्ता मी जे तुम्हाला चूर्ण सांगणार आहे, तुम्ही हेडिंग वाचलंच असेल की ह्या चूर्णाचे फायदे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. आणि किती घ्यायचे? फक्त पंच्याहत्तर मिलीग्रॅम सकाळी, पंच्याहत्तर मिलीग्रॅम संध्याकाळी. तर हे काय चूर्ण आहे, पहिलं कशावर ते काम करते हे मी तुम्हाला सांगणार आहे. मी आहे drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. आता हे जर चूर्ण तुम्ही नियमित घेतलं, म्हणजे सकाळ संध्याकाळ घ्या किंवा एक वेळा जरी घेतलं दिवसातून एक वेळा तरी खूप आहे. आता हे चूर्ण जे आहे ह्याचे फायदे काय आहेत ते तुम्हाला पहिलं सांगतो. पहिला फायदा असा आहे की तुमची पचनक्रिया अतिशय उत्तम होणार, तुम्हाला पचनामध्ये कुठलाही त्रास होणार नाही, तुमची भूक चांगली राहणार, तुमची पचनक्रिया उत्तम होऊन तुम्हाला शौचाला वगैरे साफ होणार, लघवीला साफ होणार. हे पहिला फायदा. त्याच्यानंतरचा दुसरा फायदा आहे की ज्यांना भूक लागत नाही त्यांच्यासाठी हे अतिशय उत्तम आहे. त्याचबरोबर जरा कुठंतरी आता आपण कार्यक्रमाला जातो, इकडे तिकडे जातो, जरा पोट बिघडले, जुलाब झालाय, असे जर काही होत असतील किंवा किंबहुना हे जर चूर्ण तुम्ही घेत असाल तर तुम्हाला ती शक्यताही राहत नाही. त्यानंतर काही जणांची लिव्हर डल असते, <clears throat> म्हणजे त्यांना भूकच लागत नाही, लिव्हर डल राहते. आता ही लिव्हर डल का राहते तर त्याचे अनेक कारण आहेत की बाबा काहीतरी कॅडबरी खाण्याचा शौक असतो, कुणाला गोड खाण्याचा शौक असतो, कुणाला हॉटेलमध्ये जेवण्याचा शौक असतो. ह्या सगळ्या गोष्टींमुळे लिव्हर डल राहते आणि लिव्हर डल राहिली की त्याचे परिणाम शरीरावर दिसायला लागतात, म्हणजे त्याला फॅटी लिव्हर डिसीज असं म्हणतो. तर तो सुद्धा परिणाम हे चूर्ण जर तुम्ही नियमित घेत असाल तर तो टाळला जाईल. म्हणजे जरी चुकून तुम्ही कुठेतरी बाहेर जेवायला गेला हॉटेलमध्ये तरी सुद्धा तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही, कारण हा चूर्णाचा तुम्हाला अतिशय तिथं लाभ होईल. त्याचबरोबर ज्यांना वरचेवर सर्दी होती, खोकला होतो, पडसं येतं, डोकं दुखतं, अशा लोकांसाठी सुद्धा हे नियमित वापर त्याचा केला तर अतिशय चांगला आहे. खोकला, दमा, श्वास ह्या ह्याच्यावर सुद्धा याचा चांगला उपयोग बघायला मिळतो. त्याचबरोबर ताप, तुम्हाला जर का बारीक असं हाडकुर्मी ताप येत असेल, हाडं दुखताय, थंडी वाजून आल्यासारखं होतंय, तरी सुद्धा याच्यावर त्याचा चांगला उपयोग आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर सांधेदुखी जी सगळी आहे तुमची, संधिवात आहे, आमवात आहे, परत गौट आहे, ह्या व्याधीमध्ये सुद्धा प्रतिबंध म्हणून तुम्ही हे अतिशय चांगलं काम करतं. पण हे व्याधी नुसते हेनं बरे होत नाहीत, तर त्या व्याधींना हे मदत करतं. किंबहुना तुम्हाला जर का हिस्ट्री असेल किंवा घरामध्ये आईला वडिलांना सांधेदुखीचा, संधिवाताचा त्रास आहे व भविष्य काळामध्ये तुम्हाला होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही चूर्ण हे अवश्य सेवन केलं पाहिजे. त्यानंतरचा दुसरा मुद्दा येतो म्हणजे तुम्हाला आता हल्ली आपण बघतोय कोलेस्ट्रॉल वाढले, बीपी वाढले, ही सुद्धा प्रकार ह्यानं नियमित राहतात. तुमची शुगर कंट्रोलमध्ये राहते, शुगर वाढत नाही, शुगर कंट्रोलमध्ये राहते, कोलेस्ट्रॉल व्यवस्थित राहतं. आता हे औषध मुळातच कसं आहे तर रसायन आहे. रसायन म्हणजे काय तर एका धातूपासून दुसऱ्या धातूची निर्मिती करणं हे त्याचं काम आहे. म्हणजे जे सात धातू आपल्या शरीरामध्ये सांगितलेले आहेत ते सात धातू कुठले तर रस, रक्त, मांस, अस्थि, मज्जा, मेद, शुक्र हे सात धातू सांगितले. तर ह्या सात धातूंचं परिपोषण क्रम व्यवस्थित राखणं हे त्याचं महत्वाचं काम आहे. आणि प्रत्येक धातूचा एक अग्नी असतो, म्हणजे रसापासून रक्त बनायला रक्ताचा एक अग्नी आहे, रक्तापासून मांस बनायला मांसाचा एक अग्नी आहे. तर ह्या सगळ्यांचे अग्नी सक्षम ठेवायचं काम हे चूर्ण करतं, म्हणून ह्यालाच रसायन असं म्हणतात. आणि <clears throat> वजन ज्याचं जास्त आहे, मेदवृद्धी झालेली आहे, अशा लोकांमध्ये सुद्धा ह्याचा खूप चांगला उपयोग होतो. म्हणजे साधारणपणे मी तुम्हाला इथं सोळा ते सतरा उपयोग तुम्हाला आत्ता सांगितलेले आहेत. तर इतकं बहुगुणी, आणि आता आयुर्वेदामध्ये एक वर्णन केलेलं आहे की औषध कसं असावं तर एकच औषध अनेक व्याधींना चालणार असावं, बहुगुणी, बहुकल्प आणि बहुउपयोगी अशा पद्धतीचं औषध सहज मिळणार. असं कोणतं औषध आहे तर सुंठ, मिरी आणि पिंपळी ह्या तिघांचं चूर्ण एकत्र केलं की त्याला त्रिकटू असं म्हणतात.
हे त्रिकटू चूर्ण तुम्हाला बाजारामध्ये उपलब्ध आहे. तुम्ही कुठल्याही आयुर्वेदीय औषधाच्या दुकानात गेला तर पॅक असलेलं त्रिकटू चूर्ण कुठल्याही स्टँडर्ड कंपनीचं तुम्ही वापरू शकता. त्याची मात्रा किती आहे? पंच्याहत्तर मिलीग्राम. एकदा घ्या. ज्यांना आवश्यकता डिझायर रिझल्ट जरा चांगले पाहिजेत आपल्याला, दोन वेळा घेऊ शकता. फक्त एक खबरदारी आहे याच्यामध्ये की हे औषध पित्तकर व्यक्ती ज्यांची आहे, ज्यांची प्रकृती बाबा त्यांना अगोदरच काहीतरी पोटाचे त्रास आहेत, त्यांनी वैद्यकीय सल्ला घेऊन हे औषध घ्यावं. पण ज्यांना आता ॲट प्रेझेंट कुठले त्रास नाहीत, पण ज्यांच्या घरामध्ये काही आजारांची हिस्ट्री जर असेल, ब्लड प्रेशर, मधुमेह, परत बाकीचे सांधे विकाराचे काही प्रश्न असतील किंवा सर्दी पडशाचे प्रश्न असतील, दमा खोकला असेल, तर अशा लोकांनी हे नियमित होऊ नये आपल्याला ह्याकरता म्हणून सेवन करायला अजिबात हरकत नाही. आणि ह्याला सुंठ, त्यातली जी सुंठ आहे ह्याला विश्वभैषज्य म्हटलेलं आहे. विश्वभैषज्य म्हणजे संपूर्ण जगाचं औषध अशा पद्धतीने ह्याचं वर्णन केलेलं आहे. ही तिन्ही औषधं रसायन काम करणारी आहेत. अतिशय सुरेख शरीराला त्याचे फायदे हे अनुभवतो आम्ही. अनेक आयुर्वेदीय कल्पांमध्ये याचा वापर केलेला आहे. तर हे औषध तुम्ही पंच्याहत्तर मिलीग्राम सकाळी, पंच्याहत्तर मिलीग्राम सक संध्याकाळी तूप साखरेबरोबर किंवा मधाबरोबर जरी घेतलं तरी चांगलं आहे. जर काही माझी माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली, आवडली, तर तुम्ही अनेकांना ही माहिती शेअर करा. आणि ही सहज सोपं आहे, अवघड काही नाही आहे आणि सहज उपलब्ध होणार आहे. आणि ह्या जर SHAKALYA KATTA हा जर चॅनल माझा तुम्ही आजपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.